विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आपण आज जननायक बिरसा मुंडा हा जो आपला अठरावा धडा आहे त्याचा स्वाध्याय पाहणार आहोत. सगळे उत्तरं मी तुम्हाला पुस्तकातच शोधून देणार आहे. सगळे उत्तरं पुस्तकातच असतात. तुम्ही काय करायचे, पान नंबर पासष्ट आणि सहासष्ट काढायचे. ओके, आणि मी जिथं सांगतो तिथं खुणा करून घ्यायचे. स्वाध्यायमध्ये बघा, पहिला प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. आणि एका वाक्यात उत्तरे लिहा मधला पहिला प्रश्न आहे, बिरसा मुंडा यांचा जन्म केव्हा व कोठे झाला? तर बघा त्याचं उत्तर कुठे आहे, बिरसा मुंडा यांचा जन्म केव्हा झाला त्याची तारीख आणि जिथं झाला त्या गावाचं नाव आपल्याला लिहायचंय. मग तुम्ही काय लिहायचं, बिरसा मुंडा यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी <clears throat> उलीहातू येथे झाला. कुठं झाला? उलीहातू. इथं म्हटले जन्मगाव उलीहातू हे रांचीजवळ आहे. मग तुम्ही वाक्य कसं लिहिणार बघा, बिरसा मुंडा यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी उलीहातू येथे झाला. एवढं लिहिलं तरी <clears throat> बरोबर येणार आहे तुमचं उत्तर. ओके, तर हे झालं पहिल्याचं उत्तर. व्यवस्थित इथं समजून घ्या. आता पुढचा प्रश्न बघा, बिरसा मुंडा यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण कोणत्या शाळेत झाले? तर त्यांचं शिक्षण कोणत्या शाळेत झालं याचं सुद्धा उत्तर इथं दिलेलं आहे बघा. <clears throat> तर या ठिकाणी बघा, मिशनरी शाळेमध्ये त्यांनी प्राथमिक व माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. म्हणजेच बिरसा मुंडा यांचे प्राथमिक व माध्यमिक शा शिक्षण कोणत्या शाळेमध्ये झालं? मिशनरी शाळेमध्ये झालं असं तुम्ही लिहायचे. काय लिहायचं पूर्ण वाक्यात तुम्ही? बिरसा मुंडा यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण कोणत्या शाळेत झाले? तर तुम्ही तिथं फक्त काय लिहायचंय, मिशनरी शाळेत झाले. Okay, missionary. तर पुढे, बिरसा मुंडा यांना कोणत्या कोणकोणत्या गोष्टीत विशेष रस होता? तर याचं उत्तर सुद्धा पुस्तकातच आहे बघा. पान नंबर पासष्ट वर यायचे, <clears throat> इथं दिले बघा, बिरसा यांना संगीत व नृत्यातही विशेष रस होता. हे त्याचं उत्तर. ओके, ते तुम्ही लिहायचे. आता पुढे, <clears throat> तुरुंगात असताना बिरसा मुंडा यांनी कोणता संकल्प केला? याचं उत्तर सुद्धा इथंच आहे बघा. कोणता संकल्प केला बघा, तुरुंगात बिरसांनी इंग्रजी सत्ता मुळासकट उखडून टाकण्याचा संकल्प केला. इथपासून इथपर्यंत त्याचं उत्तर लिहायचे. ओके, मी हायलाइट सुद्धा केले आणि खून सुद्धा केली, तेव्हा व्यवस्थित समजून घ्या. <clears throat> आता पुढे, बिरसा मुंडा यांना लोकांनी कोणता किताब बहाल केला? तर इथं बघा, इथं आहे त्याचं उत्तर, लोकांनी त्यांना जननायक हा किताब बहाल केला. जननायक हा किताब त्यांना बहाल केला. तर पुढचा प्रश्न, प्रश्न दुसरा, गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा. <clears throat> तर बघा, संपूर्ण देशाला टिंबटिंब गुलाल गुलाम बनवून ठेवले होते. तर बघा <clears throat> याचं उत्तर काय असणार आहे बघा, संपूर्ण देशाला टिंबटिंब गुलाम बनवून ठेवले होते. तर बघा, संपूर्ण देशाला इंग्रजांनी गुलाम बनवून ठेवले होते. बघा काय लिहायचं आपल्याला इथं शब्द, टिंबटिंब गुलाम बनवून ठेवले होते. कोणी गुलाम बनवून ठेवले होते? तर इंग्रजांनी. बघा, संपूर्ण देशाला इंग्रजांनी गुलाम बनवून ठेवले होते. मग उत्तर काय आहे आपलं? इंग्रजांनी. काय आहे उत्तर? इंग्रजांनी. ओके, मग इथं आपण लिहायचंय इंग्रजांनी गुलाम बनवून ठेवले होते, इथं इंग्रजांनी. पुढचा प्रश्न, अठराशे पंच्याण्णव मध्ये बिरसा मुंडा यांना टिंबटिंब वर्षांची सक्त मजुरीची शिक्षा ठोसा ठोठावली. तर बघा, अठराशे पंच्याण्णव मध्ये बिरसा मुंडा यांना कोणती <clears throat> किती वर्षांची शिक्षा ठोठावली बघा इथं आहे, अठराशे पंच्याण्णव मध्ये बिरसा मुंडा यांना दोन वर्षांची सक्त मजुरीची शिक्षा ठोठावली. किती वर्षांची? दोन वर्षांची. मग आपण काय लिहायचंय? दोन वर्षांची. सगळी उत्तरं पुस्तकातच असतात मित्रांनो, पण <clears throat> आपण शोधत नाही. किती वर्षांची? दोन वर्षांची. पुढे, बिरसा मुंडा यांना टिंबटिंब तुरुंगात डांबण्यात आले. कोणत्या तुरुंगात डांबण्यात आले? त्या तुरुंगाचं नाव दिलेलं आहे आपल्याला बघा, इथं दिले बघा, त्यांना हजारीबाग तुरुंगात डांबण्यात आले. तुरुंगाचं नाव काय बघा, हजारीबाग. हजारीबाग. कोणत्या तुरुंगात डांबण्यात आलं त्यांना? हजारीबाग तुरुंगात त्यांना डांबण्यात आलं. मग आपण लिहायचं हजारीबाग. काय लिहायचं? हजारीबाग. पुढे <clears throat> प्रश्न तिसरा, वाक्प्रचार व त्यांचा अर्थ यांच्या जोड्या जुळवा. आता बघा, रस असणे, तर रस असणे या अर्थाचा इकडचा वाक्प्रचार कोणता आहे बघा, तुरुंगवासाला पाठवणे, एखादी गोष्ट करण्याचा निश्चय करणे, टिकणे, देशासाठी लढताना मरण येणे, का रुची असणे, आवड असणे. बघा, रस असणे म्हणजेच रुची असणे, आवड असणे. पुढे, असंतोष निर्माण होणे, तर या अर्थाचा कोणता वाक्प्रचार आहे इकडचा बघा बरं, तुरुंगवासाला पाठवणे कोणता आहे बघा बरं, तर असंतोष निर्माण होणे म्हणजे चीड निर्माण होणे, इथं जोडायचं. पुढे, कारावास ठोठावणे, कारावास ठोठावणे या अर्थाचा कोणता वाक्प्रचार आहे इकडं बघा, तर कारावास ठोठावणे म्हणजे तुरुंगवासाला पाठवणे. पुढचा प्रश्न, संकल्प करणे, संकल्प करणे या अर्थाचा वाक्प्रचार कोणता बघा इथं, एखादी गोष्ट करण्याचा निश्चय करणे, एखादी गोष्ट करण्याचा निश्चय करणे. पुढचा प्रश्न, टिकाव लागणे, टिकाव लागणे याचा अर्थ काय होतो बघा, टिकणे. पुढे वीरगती प्राप्त होणे, तर त्या अर्थाचा वाक्प्रचार कोणता आहे बघा, देशासाठी लढताना मरण येणे. वीरगती प्राप्त होणे म्हणजे देशासाठी लढताना मरण येणे. तर आता बघा पुढे, जननायक हा किताब जसा बिरसा मुंडा यांना मिळाला तसे खालील किताब कोणाला मिळाले? तर बघा <clears throat> Mahatma, Mahatma कोणाला म्हणतो आपण? महात्मा ज्योतिबा फुले किंवा महात्मा गांधी, आहे की नाही? तर बघा याचं उत्तर आपण इथं लिहूया, महात्मा ज्योतिबा फुले किंवा महात्मा गांधी. इथं लिहूया याचं उत्तर एका एकाचं. महात्मा, महात्मा किताब कोणाला मिळाला होता? पहिलं विचारलं आपल्याला महात्मा, महात्मा ज्योतिबा फुले किंवा महात्मा गांधी, आहे की नाही? हा किताब त्यांना मिळाला होता. पुढे महात्मा झालं, त्यानंतर लोकमान्य, लोकमान्य टिळक किंवा लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. मग आपण लिहायचं लोकमान्य बाळ गंगाधर टिळक किंवा टिळक म्हणलं तरी चालेल, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. पुढे स्वातंत्र्यवीर, तर स्वातंत्र्यवीर सावरकर. स्वातंत्र्यवीर कोण होते? सावरकर. मग इथे लिहायचं स्वातंत्र्यवीर सावरकर. पुढे नेताजी, नेताजी सुभाषचंद्र बोस, है की नाही? नेताजी सुभाषचंद्र बोस. मग नेताजी किताब कोणाला दिला होता? सुभाषचंद्र बोसांना. नेताजी सुभाषचंद्र बोस असं आपण त्याचं उत्तर लिहायचंय. पुढे <clears throat> Krantisinh, तर हे तुम्हाला माहीत नसेल कदाचित, क्रांतिसिंह नाना पाटील. मग आपण लिहायचं क्रांतिसिंह नाना पाटील. पुढे लोकनायक, लोकनायक हा किताब कोणाला दिला होता मित्रांनो? तर लोकनायक जयप्रकाश नारायण. पण लिहायचंय लोकनायक जयप्रकाश नारायण.
ओके, पुढे प्रश्न पाचवा, पाठात आलेल्या सणांची व घटनांची यादी करा. तर पहिला आपल्याला दिलंय पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर बिरसा मुंडा यांचा जन्म. मग आपण पहिल्यांदा लिहून घेऊया, हा प्रश्न पाचवा आहे, त्याचं उत्तर. पहिला आपल्याला दिलंय पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर, अठराशे पंच्याहत्तर काय म्हटलंय? बिरसा मुंडा यांचा जन्म. बिरसा मुंडा यांचा जन्म. पुढे आता आपल्याला इथे शोधावं लागणार आहे पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर नंतर काय झालं. तर बघा अठराशे चौऱ्याण्णवचं इथं आहे दिली घटना. अठराशे पंच्याहत्तरला जन्म झाला, त्यानंतर दुसरी कुठली घटना नाही दिलेली इथं. मग अठराशे चौऱ्याण्णवला काय झालं? बिहारमध्ये भीषण दुष्काळ पडला. मग आपण लिहूया इथं अठराशे चौऱ्याण्णव बिहारमध्ये भीषण दुष्काळ पडला. ओके, अठराशे चौऱ्याण्णव झालं की पुढे काय झालंय? अठराशे पंच्याण्णव मध्ये बघा बिरसा मुंडा यांना दोन वर्षांची सक्त मजुरीची शिक्षा. मग आपण लिहायचे अठराशे पंच्याण्णव बिरसा मुंडा यांना दोन वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा. ओके, अठराशे पंच्याण्णव झालं. त्यानंतर काय झालं? अठराशे सत्त्याण्णव मध्ये बिरसा मुंडा यांच्या नेतृत्वाखाली आदिवासींनी आपल्या पारंपरिक शस्त्रांद्वारे अनेक लढाया केल्या. मग आपण लिहायचं इथं अठराशे सत्त्याण्णव बिरसा मुंडा यांच्या नेतृत्वाखाली आदिवासींच्या लढाया, आदिवासींच्या लढाया. पुढे अठराशे अठ्ठ्याण्णव मध्ये काय झालंय? नदीकाठी झालेल्या लढाईत सुमारे चारशे आदिवासी क्रांतिकारी क्रांतिकारक शहीद झाले. मग आपण लिहायचं अठराशे अठ्ठ्याण्णव नदीकाठच्या लढाईत चारशे आदिवासी क्रांतिकारक शहीद. पुढं काय झालंय बघा, त्यांचं डायरेक्ट निधनच असणार आहे आता. बघा, एकोणीसशे मध्ये म्हटलंय बिरसा मुंडा पहाडांमध्ये आदिवासी जनतेस मार्गदर्शन करत असताना ब्रिटिश सैन्याने अचानक हल्ला चढवला. आपण हे सुद्धा लिहू शकतोय. एकोणीसशे बिरसा मुंडावर बिरसा मुंडा यांच्यावर ब्रिटिश सैन्याचा हल्ला, ब्रिटिश सैन्याचा हल्ला. त्यानंतर त्यांना तुरुंगात नेलं चक्रधरपूर इथं, रांचीत बंदी बनवलं, रांचीच्या तुरुंगात नेलं त्यांना आणि नऊ जून एकोणीसशे रोजी त्यांना वीरगती प्राप्त झाली, म्हणजे त्यांचं निधन झालं. मग आपण लिहायचं शेवटी नऊ जून एकोणीसशे बिरसा मुंडा यांचे निधन. असे याचं उत्तर लिहायचं आपण. ओके, तर हे असं व्यवस्थित लिहायचंय आणि हा स्वाध्याय मित्रांनो या ठिकाणी संपलेला आहे. Thank you.